सत्ययुग, त्रेतायुग आणि द्वापार युगात आपण अनेकदा शाप आणि शापाच्या कथा ऐकल्या असतील. त्या काळातील अनेक शाप आजही लागू होत आहेत. हेच कारण आहे की आजही अनेक लोक रागाच्या भरात शाप देतात आणि धर्मावर खूप श्रद्धा असणारे लोकही अशा शापांना घाबरतात. पण कलियुगात कोणाला शाप देता येतो का? खरंच शाप लागतो का? जेव्हा काही लोकांच्या बाबतीत वाईट गोष्टी घडतात तेव्हा ते मानतात की त्यांना कोणीतरी शाप दिला असावा, म्हणूनच त्यांच्यासोबत वाईट गोष्टी घडल्या असाव्यात. पण आता कलियुग चालू आहे, जेथे अधर्म आणि पाप प्रचलित आहे. कलियुग एकूण 432,000 वर्ष टिकते. कलियुगात आतापर्यंत 5122 वर्ष झाली आहेत. हिंदू धर्मानुसार कलियुगाच्या शेवटी भगवान विष्णूंचा शेवटचा अवतार कल्की जन्म घेईल, जो कली नावाच्या राक्षसाचा वध करेल आणि धर्माची पुनर्स्थापना करेल. कलियुग हे पृथ्वीच्या विनाशापूर्वीचे शेवटचे युग आहे. कलियुगात पापे शिखरावर असतील असे म्हणतात. माणसाचे जीवन देवावरील विश्वास कमी होईल आणि तो फक्त वाईट गोष्टींनी भरला जाईल. एक वेळ अशी येईल की कदाचित भगवंताचे नाव घेणारेही उरणार नाहीत. पृथ्वीवर आम्लाचा पाऊस सुरू होईल. नैसर्गिक संसाधने नष्ट होतील. माणूस इतका अनितिमान होईल की तो फक्त त्याच्या दुष्कृत्याचे पालनपोषण करेल. कुटुंब, नातेसंबंध, प्रेम यासारख्या गोष्टी संपूर्ण नष्ट होतील, संपतील आणि कदाचित माणसंही नरभक्षक बनतील. माणसाचे आयुर्मान 20 पर्यंतही खाली जाऊ शकते आणि या युगात फक्त धूर्त आणि स्वार्थी लोकांचे वर्चस्व असेल. त्रेतायुग, सत्ययुग आणि द्वापारयुगाविषयी बोलायचे झाले तर या युगात पाप आणि अधर्म कमी होते. मानवाचे आयुर्मान आजच्या पेक्षा खूप जास्त होते आणि याचे कारण त्याच्या कर्म आणि साधनेने त्याची प्राप्ती वाढवली. ते एक परिपूर्ण पुरुष आणि महान पुरुषासारखे होते. त्याच्याकडे अफाट अदृश्य शक्ती होत्या, ज्या त्यांनी भक्ती, कठोर तपश्चर्या, सत्कर्म आणि आध्यात्मिक साधनेद्वारे प्राप्त केल्या होत्या. त्यांनी त्यांच्या चेतनेचा स्तर इतका वाढवला की त्यांना त्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी किंवा विश्वाच्या शक्तींशी स्वतःला जोडण्यासाठी प्रकट होण्याची आवश्यकता नाही. उलट त्या शक्तीवर त्यांचे नियंत्रण होते. हेच कारण आहे की जेव्हा एखाद्याला शाप दिला जातो तेव्हा ते सिद्ध शक्तीमुळेच प्रभावी होते. त्या युगाच्या तुलनेत आज मानवामध्ये वाईट कृत्य आणि भावनांचा प्रभाव वाढला आहे.
तुलसी दासजींनी म्हटलं आहे की कलियुग केवळ नाम आधारा सुमिर सुमिर नर उतारही परा. म्हणजेच पूर्वी लोक कठोर तपश्चर्या आणि यज्ञ करून भगवंताचा सहवास मिळवत असत, पण आज कलियुगात लोक इतक्या पापामध्ये गाडले गेले आहेत की प्रत्येक परिस्थितीत टाळते, त्यांना देवापर्यंत पोहोचण्यापासून प्रतिबंधित करते. त्यामुळे कलियुगात नुसते राम नाम घेतल्यानेही धर्ममार्गाचा लाभ होऊ शकतो. पण आता माणसात ना कोणाला शाप देण्याची तेवढी ताकद आहे ना कर्तृत्व, त्यामुळे ती व्यक्ती शाप पावते. प्रत्येक व्यक्ती कोणत्या ना कोणत्या पापी कृत्यात नक्कीच गुंतलेली असते. त्याने आपला विचार, शब्द आणि कृतीतून कोणाला ना कोणाला तरी दुखावलेले असते. माणसाच्या कर्माची पातळी घसरल्यामुळे त्याने सांगितलेली कोणतीही गोष्ट खरी ठरणार नाही. उलट त्याच्या कर्माचा हिशोब मात्र कुठेतरी मोजला जात आहे.
आजची कथा तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. श्री स्वामी समर्थ.